गोरसेनाच्या वतीनं जे आहे रास्ता रोक आंदोलन करण्यात आला, ज्यांच्या नेतृत्वात हा आंदोलन करण्यात आला होता. बंजारा समाज जे आहे आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. काय गोरसेनाची आज मागणी आहे?
आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये मागील अनेक वर्षापासून जी काय अवैध घुसखोरी होत आहे ती अवैध घुसखोरी थांबली पाहिजे. म्हणून मागील पावसाळी अधिवेशनामध्ये अतुल सावेंनी एस I T लागू करू म्हणून जाहीर केलं आणि पुन्हा कॅन्सल केली, म्हणून एस I T लागू झाली पाहिजे. दोन हजार सतरा चोवीस नोव्हेंबरचा रक्त नाते संबंधीचा जो जी आर आहे तो कॅन्सल झाला पाहिजे आणि त्यासोबत राज्य मागासवर्गीय आयोग चोवीस दोन हजार एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चौदाचा जो जी आर आहे तो जी आर जो अहवाल आहे अहवाल त्या ठिकाणी स्वीकारावा. यासाठी संपूर्ण MAHARASHTRA मध्ये गोरसेनेच्या वतीने विमुक्त जातीच्या वतीने हे महाआंदोलन चाललेलं आहे. आणि येत्या दोन येत्या हिवाळी अधि या हिवाळी अधिवेशनमध्ये आम्ही आठ डिसेंबरला चाळीस ते पन्नास हजार लोकांच्या ठिकाणी आंदोलन केलं. या लोकांनी आमचं निवेदन सुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं घेतले नाही. म्हणून हे म्हणून या सरकारला मी ताकीद देऊ इच्छितो की या हिवाळी अधिवेशनमध्ये आमच्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सरकारला काय आवाहन करणार आहात आपण?
सरकारला आव्हान हेच करतोय की या हिवाळी अधिवेशनमध्ये ह्या हे जे काय अवैध घुसखोरी आहे ही थांबली पाहिजे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत या आंदोलनाच्या माध्यमातून त्या मागण्या त्वरित पूर्ण केल्या पाहिजे, हे आव्हान या ठिकाणी मी करतो.
सरकारला जे आहे आव्हान जे आहे बंजारा समाज आक्रमक होताना पाहायला मिळतोय. विदर्भाला बंजारा समाज एकत्र करण्यासाठी काय करणार?
आम्ही तांडोर तांडी जाऊन गावगाव जाईन या सरकारच्या विरोधामध्ये प्रचार प्रसार करू आणि दोन हजार चोवीस मध्ये या सरकारला आम्ही धडा शिकवायला राहणार, कारण की हा जातीवाद सरकार आणि ह्या जो गर्भश्रीमंत समाज आहे त्यांना पाठीशी घालण्याचं काम करताय आणि या गोरगरीब जनतेला हा सरकार खूप हा घातपात करतोय या सरकारचं. म्हणून येणाऱ्या दिवसात गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये MAHARASHTRAभर आम्ही तीव्र आंदोलन करू. ह्या हाच लढाई ते थांबणार नाही, पूर्ण MAHARASHTRAमध्ये आम्ही लढा नेण्याचं काम करणार आहोत.
बंजारा समाज जे आहे आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशी ठाम भूमिका बंजारा समाजाच्या गोरसेनाच्या वतीनं करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोड सह आयुब शेख, NTV NEWS Marathi, Tuljapur, Dharashiv.
तुम्हाला सांगायचं आहे, या तुळजापूर तालुक्यातला आपला समाज हा उमरगा तालुक्यातले आपला समाज, हा उस्मानाबाद जिल्ह्यातल्या आपल्या समाजाला मला सांगायचं आहे की तुम्ही मतदान केल्यामुळे इथे उमरग्यातील ज्ञानराज चौगुले आमदार झाले, तुम्ही मतदान केल्यामुळे इकडे राणा जगजित सिंग आमदार झाले, तुम्ही मतदान केल्यामुळे या उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार ओमराज निंबाळकर झाले, लक्षात ठेवा. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, अरे ज्या लोकांना तुम्ही मतदान केलेलं आहे ती लोक जर आपल्यासाठी तोंड उघडणार नसतील, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य जर अंधारात ढकलत असतील तर या लोकांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा आपण दाखवून दिली पाहिजे. अरे कशासाठी आपण मतदान करताय, कोणासाठी आपण मतदान करताय? ही लोक जर आपले केसाने गळे कापत असतील, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य जर धोक्यात आणत असतील आणि तिथे आपल्यासाठी तोंड जर उघडू शकत नसतील तर या लोकांना आपण मतदान का करतोय, कशासाठी करतोय? मला तुम्हाला सांगायचं आहे की आता पुरे झालं. ही लोक ज्यांना आपण, आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, ज्या सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही, म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये या सरकारला धडा शिकवण्यासाठी काल हिवाळी अधिवेशनमध्ये आठ डिसेंबरला संपूर्ण MAHARASHTRA च्या वतीने, गोरसेनेच्या वतीने, सकल विमुक्त जाती अप्रवर्गाच्या वतीने त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास हजार लोकांचा जन आक्रोश महामोर्चा आपण त्या ठिकाणी केला आणि आपल्या भागातील लोक तिथे आले होती. फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण तिथे आपली ताकद दाखवली, परंतु एक गेंड्याचा कातडी खाल्लेला सरकार एवढं निर्दयी आहे, या सरकारला धडा शिकवणं फार गरजेचं आहे. आपल्याला या लोकांनी त्या ठिकाणी निवेदन घेण्याइतपत देखील या लोकांनी आपल्यासाठी सहानुभूती दाखवली नाही. कुठल्या मंत्र्याला, कुठल्या आमदाराला निवेदन देण्यासाठी आपल्याकडे त्यांना पाठवलं नाही, म्हणून आपण विरोधी पक्ष नेत्यांकडे जाऊन त्या ठिकाणी निवेदन दिलं. अरे विचार करा, या MAHARASHTRA मध्ये एक नव्हे दोन नव्हे एकसष्ट ते बासष्ट ठिकाणी, एकसष्ट ते बासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या भरोशावर एकसष्ट ते बासष्ट आमदार होतात, मंत्री होतात, खासदार होतात आणि ही लोक जर आपल्यासाठी निवेदन गद्दारी करत असतील, आमच्याशी धोकाधडी करत असतील तर त्यांना येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना आपल्याला घरचा रस्ता दाखवायचा आहे. या लोकांनी आपल्याला गृहीत पकडलेलं आहे. हे लोकांना वाटतं की हा बंजारा समाज आता झोपलेला आहे, यांचा आपण कसाही वापर केला तर यांना काही फरक पडत नाही. या लोकांनी आपल्याला गृहीत पकडलेलं आहे. म्हणून या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सरकारला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की तुम्ही जर आमच्या आरक्षणाला धक्का लावला तर तुम्हाला आमची खरं तुम्हाला आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला माहित असू द्या, कर्नाटक राज्यामध्ये.